जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, आज आहे आपला किल्ला बांधण्याचा दुसरा दिवस. पहिल्या दिवशी किल्ल्यावरती आपण शेड बांधून घेतली होती आणि आज आपल्याला किल्ला बांधण्यासाठी जे काही साहित्य लागणार आहे ते सर्व गोळा करून घ्यायचं होतं. मग प्रथम आम्ही चिरे आणण्यासाठी हॅपी पंजाबी धाबा या ठिकाणी गेलो. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्हाला चिरे उपलब्ध करून दिले होते हॅपी पंजाबी धाबाचे मालक पंढरी शेठ मायशेट्टे यांनी. मग काय, आम्ही गेले हे समजल्यावर पंढरी शेठ स्वतः तेथे आले आणि सर्व मुलांसाठी थंडाची व्यवस्था करून दिली. इकडे आमच्या आद्याचे टॅलेंट बघा, थम्सअपच्या ग्लासमध्ये लाईट पेटवले. थंडा पिऊन झाल्याच्या नंतर चिरे घेऊन आम्ही किल्ल्यापाशी आलो आणि किल्ल्यापाशी येऊन पटापट ते चिरे उतरून घ्यायला सुरुवात केली. आता चिरे उतरून झाल्याच्या नंतर आपल्याला मग दगड आणण्यासाठी जायचे होते. मग गेल्या वर्षीच्या किल्ल्याचे दगड आम्ही एका ठिकाणी व्यवस्थित रचून ठेवले होते. ते दगड आणण्यासाठी आम्ही गेलो आणि ते दगड देखील मग पटापट सर्वांनी गाडीमध्ये भरून घेतले. आता भरून घेतलेले दगड पुन्हा एकदा आम्ही सगळे किल्ल्यापाशी घेऊन आलो आणि ते दगड देखील किल्ल्यापाशी उतरून घेतले. आता चिरे आणून झाले होते, दगड आणून झाले होते, आता आपल्याला लागणार होती माती. मग आम्ही सर्व माती आणण्यासाठी गेलो. माती पटापट बोलेरोमधून भरून घेतली आणि ती माती देखील आम्ही किल्ल्यापाशी घेऊन आलो. आता आज आमचं सगळं सामान आणून झालेलं आहे. उद्यापासून आम्ही किल्ले बांधणीला सुरुवात करणार आहोत.